Good morning everyone, welcome my blog. तर बघा, आम्ही shauryaला घ्यायला चाललो होतो, मी आणि माझे मिस्टर. तर त्याच्या पहिले आम्ही एका दुकानमध्ये गेलो होतो, मला चॉकलेट घ्यायचे होते आणि shauryaला दहा मिनिट वेळ होता. मी दहा मिनिट पहिलेच निघालो, कारण इथे टँकर, पाण्याच्या टँकरची खूप गर्दी असते ह्या रोडला, त्यामुळे अगोदरच निघावं लागतं. आणि मी तर इथे बाईक चालवतच नाही, कारण मला टँकरची फार भीती वाटते. टँकर खूप असे जवळून जातात. तर मग मी इथे सचिनच चालवतात, मी मी काही जास्त चालवत नाही. आणि shauryaला आणखी पंधरा मिनिट वेळ होता, तर म्हटलं चला आपण काही आईस्क्रीम वगैरे काहीतरी घेऊ, कारण खूप ऊन होतं. तर म्हटलं थंड पिऊ, तर मग त्यासाठी आम्ही चाललो होतो बघा. ऊन बाईकवर तर ऊन खूप जास्तच लागतं आणि साडेतीनचं तीनचं ऊन म्हटलं की खूपच लागतं. आणि हे आहे बघा shauryaचं स्कूल. तर shauryaच्या स्कूलला आणखी दहा पंधरा मिनिट वेळ होता, तर मग आम्ही जाणार होतो पुढे. पॅरेंट्स लोक येऊन बसलेली होती. तर मग म्हटलं चला आपली जी कामं आहेत थोडीशी खरेदी पण करायची होती मला. खरेदी मीन्स जास्त काही घ्यायचं नव्हतं, थोडंफारच घ्यायचं होतं, मग मी ते घेतलं. आणि हे बघा shauryaला परत रिटर्न आम्ही घ्यायला आलेलो. तर खूप गर्दी असते आणि shauryaच्या स्कूलला दोन गेट आहेत. पहिलं जो तो फर्स्टला असताना मागच्या गेटला एवढी गर्दी नसायची, कारण तिथे छोट्या गेटला फर्स्टचेच सगळे मुलं होते. इथे कसं सगळेच म्हणजे इथे सगळ्याच डिव्हिजनचे सगळ्याच वर्गाचे इथे मुलं असतात, तर खूप गर्दी होते. आणि मग इथे आम्ही shauryaचा वेट करत उभी होतो. तर बघा आता पुढे खूप गर्दी, म्हणजे खूप पॅरेंट्स लोकांची गर्दी. आणि shaurya मला तिथून बघा हाय करत होता. आणि मग नंतर मी shauryaला पिक केलं आणि त्यानंतर मग लगेच आम्ही जाणार होतो घरी, कारण खूप ऊन पडलेलं होतं आणि उन्हामध्ये कुठे जायचं म्हटलं की नकोच वाटतं, कारण सध्या खूप ऊन कडक आहे. बाहेर निघावं असंच वाटत नाही, बट shauryaला घ्यायला जावंच लागतं. तर आम्ही इथे मग shaurya आला होता, बट दोन मिनिट आम्ही थांबलो, कारण गर्दी खूप होती. मग म्हटलं थोडंसं थांबून मग जाऊ आपण. तर मग इथे सगळ्यांचे पॅरेंट्स लोक आलेले घ्यायला मुलांना.
मग आम्ही shauryaला घेऊन परत रिटर्न घरी चाललो होतो. तर बघा, ऊन म्हण ऊन खूपच जास्त ऊन आहे. बट बिल्डिंग उंच उंच असल्यामुळे रोडवर जास्त काही ऊन नसतं, सावलीच असते. आणि shaurya म्हणत होता की माझं आयडेंटिटी पण किती गरम झालं आहे बघा. म्हटलं हो, कारण ऊनच तेवढं आहे, बाहेर निघावंसंच वाटत नाही. बट मुलांसाठी, मुलांना घेण्यासाठी जावंच लागतं स्कूलमध्ये. आणि आता shauryaचं स्कूल आणखी पंधरा दिवस आहे, म्हणजेच तीन तारखेला बंद होणार आहे परत. आणि मग त्याची सुट्टी आहे. तर बघू, बाहेर फिरण्याचा प्लॅन आहे, तर बघू आता काय होतं आहे, कारण सुट्टीमध्येच फिरायला भेटतं बाहेर. स्कूल चालू झालं की एकदा रुटीन चालू होते. मग सुट्टी असले की फिरायलाही भेटतं आणि एन्जॉय पण होतो. तर असाच एक नवीन ब्लॉग घेऊन पुन्हा भेटू. तर काळजी घ्या उन्हाची, जास्त पाणी प्या, थंड पदार्थ खा, फळभाजी, हिरव्या पालेभाज्या खा आणि मस्त खा आणि स्वस्थ राहा. तर चला सगळ्यांना बाय.